नमस्कार, Divya news नेटवर्क मराठीमध्ये आपलं स्वागत. बीड येथील उमाकिरण खाजगी कोचिंग शैक्षणिक संस्थेत घडलेल्या गैरप्रकाराच्या घटनेनंतर विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेचा मुद्दा ऐरणीवर आला असून पाटोदा शहरातील सर्व खाजगी कोचिंग क्लासेस संचालकांनी विद्यार्थी सुरक्षतेची आवश्यक ती खबरदारी घेऊन ज्यांनी सीसीटीव्ही बसवलेले नाहीत त्यांनी तातडीनं सीसीटीव्ही बसवून घ्यावेत आणि पाटोदा नगरपंचायतीकडून पुढील 1.5 महिन्यात सर्व प्रमुख रस्त्यांवरील चौकात सीसीटीव्ही बसवण्यात येतील. विद्यार्थी सुरक्षतेच्या संदर्भात आमदार सुरेश धस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार आवश्यक ते सर्वतोपरी सहकार्य नगरपंचायतीकडून केले जाईल, असं आश्वासन नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांनी दिलंय. पाटोदा नगरपंचायतीत सोमवार रोजी खाजगी कोचिंग क्लासेस सुरक्षितता संदर्भात
आपण अलर्ट असलं पाहिजे. आम्हाला वाटतं आम्ही आता सध्या युवक आहोत, युवक म्हणजे पदाधिकारी असताना आम्हाला काम करत असताना तुपे सर असेल, अतुल शिंदे असेल, जाधव सर आहेत, या सोमाशे यांच्या पदाधिकारी.
आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शहरातील सर्व प्रमुख खाजगी कोचिंग क्लासेस संचालक उपस्थित होते. यावेळी विविध सुरक्षतेच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीस पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव, गट शिक्षणाधिकारी धनंजय बोंदार्डे, पाटोदा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष सोमीनाथ कोल्हे, माजी मुख्याध्यापक LR Jadhav, पत्रकार महेश बेद्रे, सय्यद साजिद तसेच क्लासेसचे संचालक अजय जोशी, महाविद्यालयाचे प्रतिनिधी म्हणून प्राचार्य तुकाराम तुपे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पोलीस प्रशासनाकडून सर्व शाळा आणि खाजगी कोचिंग क्लासेस यांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी किंवा बारकोड देण्यात येईल. हा किंवा कोड प्रत्येकानं क्लासेस शाळेच्या ठिकाणी भिंतीवर लावावा आणि विद्यार्थ्यांची त्यावर काही तक्रार असेल तर माहिती द्यावी, असं आवाहन पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांनी केले. तसेच पालकांनी देखील खाजगी कोचिंग क्लासेस संदर्भात विद्यार्थी पाठवताना आवश्यक ती चौकशी करून आणि खबरदारी घेऊन काळजी घ्यावी, असं देखील आवाहन यावेळी करण्यात आलंय. या बैठकीस शहरातील नागरिक, पालक, विद्यार्थी यांची प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तर पुढील 1.5 महिन्यात संपूर्ण शहरातील 4 प्रमुख चौकांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आमदार सुरेश धस यांच्या मार्गदर्शनाखाली बसवून देऊ, अशी ग्वाही नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांनी दिली आहे. यावेळी उपनगराध्यक्ष रोहिदास गीते, सभापती रामेश्वर गोरे, हनुमंत काळे, किशोर अडागळे, सय्यद शहाबाज, संदीप जावळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पाटोदा येथून रिपोर्टर महेश बेद्रे, सोमीनाथ कोल्हे, कॅमेरामन सुधीर एकबोटे यांचा रिपोर्ट.